काय आहे? जाणकार अनेक आहेत, त्यांना विचारून बघा. साधक अनेक आहेत, त्यांचा सहवासात राहा. कधीतरी कधीतरी कुठल्या तरी क्षणी काहीतरी आतमध्ये उमटेल. तो क्षण एक पुरे प्रेमाचा, वर्षाव हो अमृताचा. तशा पद्धतीने तो क्षण जर आतमध्ये त्यावेळेला वर्तमानात जगला तर सद्गुरू नक्कीच कृपा करते. कृपा म्हणजे झालं तुझ्या डोक्यावर हात ठेवला आणि झाला तू मोकळा, अशी कृपा नाही बरं का. सद्गुरू सन्मार्गाला लावते. अरे स्वानंदाचा सागर आहे, आत्ताच्या जन्मात नाही सापडणार, पुढचा दुसऱ्या तिसऱ्या जन्मात घ्या नंतरच्या सापडेल. म्हणून आता आम्ही काहीच करणार नाही असं काही नसतं. लग्न झाल्यानंतर संसाराला जेव्हा सुरुवात होते त्याच वेळेला साठी शांत होत नाही, त्याच वेळेला 75चा सोहळा होत नाही, त्याच वेळेला 81चा सोहळा होत नाही, वर्ष जावी लागतात. त्याच वेळेला संसाराचा 55वा वाढदिवस साजरा करता येत नाही ज्या दिवशी लग्न झालं त्या दिवशी. मग तिथून कितीतरी पुढची वाटचाल आहे. संसार नामक काहीतरी सारतत्व गवसण्यासाठी संसारात उतरलेला आहात, जरी तो आसार असला तरी सुद्धा. मग हे एवढी वर्ष तर तिथे जात असतील तर एक सद्गुरूंकडे पाहिल्यानंतर आणि सद्गुरूंनी काहीतरी तुमच्या आतमध्ये ती जनित्र हलवल्यानंतर कितीतरी वर्ष जावी लागतात की नाही? एखादाच असा भाग्यवंत असतो की तो एका क्षणात तो भवसागर पार करून जातो, त्यांना दासगणू महाराज म्हणतात. आपण तेवढ्या लायकीचे नाही होत, कोणीच नाही, तुम्ही नाही, मी पण नाही. मग हे सगळं जर आपल्याला अंगीकारायचं असेल, जसं दासगणूंनी म्हटलंय की तुझी कृपा झाली यावरी स्वानंदाच्या सागरी पोहत राहे अहोरात्र. अहोरात्र तिथे दिवस रात्रीचा हिशोबच नाहीये. दिवसाच्या ज्या 24 मात्रा आहेत त्या 24 मात्रेतला प्रत्येक क्षण आणि क्षण, सेकंद आणि सेकंद, मिनिट आणि मिनिट हा फक्त स्वानंदाच्या सागरामध्ये पोहण्यासाठीच असतो. साधकांनी ह्याचा जरूर विचार करावा. या ओव्या नुसत्या पढित पंडितासारख्या म्हणायच्या नसतात, त्याच्यामधला अर्थ शोधून काढायचा असतो. अर्थ शोधायचा असेल तर आपल्या हातामध्ये सुई दोरा घेतला पाहिजे. कशासाठी सुई दोरा घेतला पाहिजे? या गजरे ओवायचे नाहीयेत, फुलं ओवायची नाहीत, माळा ओवायचे नाहीत, हार करायचे नाहीत. काय ओवायचंय तर संत वचन जी आहेत, संतांचा जो बोध आहे त्यातला किती बोध आपल्याला पचला, रुचला, आपल्याला आवडला, तो बोध त्या सुईमधनं त्या दोऱ्यामध्ये ओवत राहायचा आहे. कधीतरी आयुष्यामध्ये तो पूर्णतः गेंदेबाज असा हार तयार होईल.
मग त्याचं सौंदर्य आपलं आपल्यासाठी असेल, तो काय दुसऱ्याच्या गळ्यात घालण्यासाठी हार नाही. पण एक गोष्ट करू शकता, तो हार सद्गुरूंच्या चरणावरती वाहू शकता. सद्गुरू तो स्वीकारतील, कारण त्यांना माहिती आहे की हा हार जेव्हा तुम्ही त्यांना वाहिलाय तेव्हा तो बोध आतमध्ये अदृश्य रूपी हाराने तुमच्या गळ्यामध्ये केव्हाच विराजमान झालंय हे सद्गुरूंना कळत असतं. त्यामुळे अध्यात्मामध्ये असो, साधनेमध्ये असो, दुसऱ्याच्या अनुभवांवरती जगता येत नाही, दुसऱ्याच्या अनुभवांवरती वाटचाल करता येत नाही, दुसऱ्यांच्या अनुभवांचं फक्त श्रवण करता येतं आणि त्यामधून कृपेचा स्पर्श कसा झालेला आहे ते अनुभवता येतं. त्याला अनुभव आला म्हणजे मला आलाच पाहिजे ह्या अट्टाहास आज सगळीकडे पसरलेला दिसतो. कशासाठी तुम्हाला अट्टाहास हवाय हा? तुमच्या भाग्यात असेल तर तुम्हाला मिळेल. तुमच्या भाग्यामध्ये सद्गुरूंनी ते ते अनुभव लिहून ठेवलेले असतील तर त्या त्या वेळेला सद्गुरू सूक्ष्म रूपात येऊन ते ते अनुभव तुम्हाला जरूर देतील. पण मला अनुभव यायला पाहिजे म्हणून मी यात्रा करणार, मला अनुभव यायला पाहिजे म्हणून मी साधना करणार, मला अनुभव यायला पाहिजे म्हणून मी नामजप करणार, मला अनुभव यायला पाहिजे म्हणून मी योग साधना करणार, म्हणून मी भक्ती करणार, म्हणून मी कर्ममार्गामध्ये रिक्त होणार, असे जे सगळे प्रकार आहेत ह्याच्यामध्ये एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की काहीही अपेक्षा न ठेवता जेव्हा ह्या सगळ्या मार्गाचा अवलंब होतो की नाही, त्याच वेळेला काहीतरी हातामध्ये गवसतं. पण ते ज्या वेळेला गवसतं त्यावेळेला त्याची काही अशी आपल्याला किंमत राहत नाही, तमाव राहत नाही. ठीक आहे, मिळालंय, याच्यासाठी अट्टहास केलाय का? साधनेचा अट्टहास जरूर केलेला आहे, कारण ते तर मुळातच शाश्वत गोष्ट आहे. मध्यंतरी एकाने मला विचारलं होतं की अहो मी सप्तशतीचे 100 पाठ करायला अमुक एका स्थानावरती जाऊन बसलोय, नोकरी सोडली आहे. किती विचित्र गोष्ट आहे. नोकरी का सोडली त्या माणसानी? तर घरी सगळं व्यवस्थित होतं. नोकरी सोडले कशासाठी? अनुष्ठान करायचेत म्हणून नोकरी सोडली. मग त्या स्थानावरती जाऊन 100 मला सप्तशतीचे पाठ करायचे, पण अद्याप मला काही अनुभव आलेला नाही. 65 पाठ झालेले आहेत. आणि का नाही ती भगवती मला अनुभव देत आहे? मग मी कुठे कमी पडतोय का? माझं काय चुकतंय का?
त्याच्यामध्ये त्यांनी एवढं मला 1 तास लेक्चर दिलं की त्याची नेमकी अवस्था काय चालू आहे. तेव्हा फक्त मी त्याला एवढंच सांगितलं, मी काय कोण अधिकारी माणूस नाही, पण मला प्रश्न विचारला होता म्हणून मला ज्या बुद्धीला माझ्या पटेल ते मी उत्तर त्याला दिलं. काय सांगितलं मी त्याला की बाबा रे, तू मुळी अपेक्षा धरूनच सप्तशतीचे पाठ करतोयस. ती भगवती तुझ्या समोर उभी राहिली पाहिजे. ती काय तुझ्या बापाची नोकर आहे का तुझ्या समोर उभी राहील? मग हे जर सगळं असं असेल तर तू अपेक्षारहित जर ही साधना केलीस, सप्तशतीच्या पाठांचं अनुष्ठान करणं सोपी गोष्ट नाहीये. तो परफेक्ट प्रत्येक मंत्र उच्चारला गेला पाहिजे, नाही तर मंत्राचा विपर्यास होतो आणि भलतंच काहीतरी पदरात पडतं. इतकं डोळ्यात तेल घालून तो सप्तशतीच्या पाठाचं अनुष्ठान करावं लागतं. पण इथे मुळातच अपेक्षा खूप असल्या कारणाने त्या परमतत्वाकडे, त्या भगवतीकडे एकही अनुभव आलेला नाही, म्हणूनच मन खट्टू झालंय. मग पुढचे पाठ करावेत की नाही? मग संकल्प तर सोडलाय ना. मग 100 पाठ करा ना, दिला अनुभव दिला, नाही दिला नाही दिला. ह्या एवढ्या अवस्थेपर्यंत काय येऊ शकत नाही तुम्ही? अरे तुम्ही नोकरी करता त्यावेळेला सुद्धा तुमच्या मनासारख्या सगळ्या गोष्टी घडतात का? बॉस रोजच्या रोज तुमच्या अगदी खांद्यावर हात ठेवून सलगीच्या गोष्टी करतो का? का तुम्हाला जरा कमी काम द्या, यांना काही फारसं काम देऊ नये, असं तरी कधी असतं का? महिन्याच्या महिन्याला तुम्हाला जो पगार मिळतो तो तुमचा लाभ आहे. तुम्ही तिथे काय करताय आणि किती राबताय आणि मग तुम्हाला तो अनुभव काय येतोय तिथे, ह्याची रोजच्या रोज जी काही उजळणी चालू असते ना, ती करूच नाही कधी. आणि अध्यात्मात तर अनुभवाच्या मागे लागून काहीच करू नये. कुठल्याही अपेक्षेला धरून कुठली गोष्ट जर अध्यात्मात करायची म्हटली तर त्याचा लाभ होत नाही. अपेक्षा रहित जेव्हा मन असेल त्याच वेळेला सप्तशतीचे 100 नाही 1000 पाठ होतील. त्या 1000 पाठामध्ये जे अनुभव येतील ते कोणाला सांगावेसे सुद्धा वाटणार नाहीत, इतके ते दिव्य स्वरूपाचे अनुभव असतील. मग हे पटो न पटो सांगण्याचं काम आपलं जर विचारलं तर आगाऊपणे सल्ले द्यायला जाऊ नये. हा तुम्ही सप्तशतीचे पाठ करताय मग तुम्हाला काय वाटतंय, काही गरज नाही, त्याचं तो बघेल. तुला करायचे तर तू कर, नाही तर तू शांत बस. पण असंही नको तो सप्तशतीचे 100 पाठ करणार म्हणून मी करणारच, मी 108 करणार. हे असली स्पर्धा अध्यात्मामध्ये काहीही कामाची नसते, ती कुचकामाची असते.
मग शर्कराखंड खाद्यानी ऐसे म्हणून या वदनी, कुचका दाणा आणोनी ठेवी पुढे भुईमुगाचा. किंवा महावस्त्राची पूर्तता, सुवर्ण व्हायचंय देवाला, अक्षताम समर्पया. म्हणजे अक्षता व्हायल्या की तुम्ही अलंकार व्हायल्यासारखं झालं, कारण मनामध्ये इच्छा काय झाली, सुवर्ण दक्षिणार्थे अक्षताम समर्पयामी, म्हणजे सुवर्णाची दक्षिणा मनात योजायची, अक्षता व्हायची, कारण कपॅसिटी नाहीये सुवर्णांची दक्षिणा व्हायची. मग अक्षतांनी सगळी जर पूजा विधी पूर्ण होतो आणि शर्कराखंड खाद्यानी ऐसे म्हणून या वदनी कुचका दाणा आणून ठेवी पुढे भुईमुगाचा, मग फळ त्या पूजेचे तसंच मिळतं ना. मग काहीच वाहू नका, परमात्मा म्हणतो ते तांदूळ ना अक्षता तरी माझ्यावर कशाला वाहतोस तू, मला तेही नको आहे. तुझ्या आतमधला भाव काय आहे तो मला पाहिजे. आणि मुळातच अध्यात्मानी एक अतिशय सुंदर अशी गोष्ट प्रत्येकाला प्रदान केलेली आहे, ती म्हणजे मानसपूजा. मग त्या मानसपूजेमध्ये तुम्ही सम्राट असता हो, आणि सम्राटाला साजेशा अनंत गोष्टी मानसपूजेमध्ये तुम्ही तुमच्या सद्गुरूंना अर्पण करत असता, तुम्ही तुमच्या आराध्य दैवताला अर्पण करत असता. ती सर्वश्रेष्ठ मानसपूजा ही सर्वश्रेष्ठ सांगितलेली आहे. तिथे मनाचाच व्यापार आहे ना. मग मन जसं विचित्र गोष्टींकडे धावतं तसं मानस पूजेला एकदा लावून बघा मन, ते काय काय तुम्हाला आणून देतं ते तुम्ही कल्पनाही आयुष्यात कधी केलेलं नसेल अशा गोष्टी ते तुम्हाला इतक्या उत्तम अत्युत्तम जगामधल्या गोष्टी तुम्हाला सद्गुरूंसाठी ते आपोआप आणून देत. ते तयारीला लागतं. मानस पूजा म्हणजे काय, ते तयारीला लागतं ती सगळी साधन सामुग्री जमवण्यासाठी. मग महाराजांना असं म्हणाले दासगणू की क्षणात पाहता केदार, मग माझ्यासाठी येण्या इथवर का हो तुम्ही अनुमान करता की क्षणात केदारमध्ये जाताय, केदारनाथच्या क्षेत्रामध्ये क्षणात कुठेही जाताय, कैलासावरती जाताय, मग मी दिनवाणे हाका मारते तर तुम्हाला इथपर्यंत यायला कष्ट आहेत का माझ्या घरापर्यंत यायला? <clears throat> कष्ट अजिबात नाहीत सद्गुरूला, पण प्राप्त घडी आली आहे का ते सद्गुरू पाहतात. ते कुठेही ब्रह्मांडाचे स्वामी आहेत, ते सूक्ष्मामध्ये कुठेही विहरत असतील, पण तुझी प्राप्त घडी आली तरच सद्गुरू तुझ्या समोर येऊन मांडी घालून बसेल. मग काही वेळेला असं म्हटलं जातं की साधना तुम्ही इतकी प्रगाढ झाली पाहिजे, इतकी दृढ झाली पाहिजे की एक दिवस असा येईल की तुमचे सद्गुरू तुमच्या समोर साधनेला बसतील.
ही तयारी झाली पाहिजे तरच काहीतरी साधेल. ती तयारी व्हायला फार वेळ लागतो. आणि ज्या वेळेला सद्गुरू तुमच्या समोर आपोआप येऊन साधनेला बसतात ना, त्यावेळेला स्वानंदाचा सागर हा दोन्ही अंगाने इतका काही एकरूप झालेला असतो की सद्गुरूचच जणू काही स्वरूप त्या शिष्याला प्राप्त होतं. स्वरूपता, सलोकता, समीपता आपण पाहिलेली आहे मागच्या काही लेक्चर्समध्ये. मग ते होतं आपण सारखे करती तात्काळ ते तिथं साधलं जातं बाबा. त्याशिवाय हे घडत नाही, त्याशिवाय दासगणू घडत नाही. मग वाद घालणारे म्हणतात काय नाही अहो, त्यांचा जन्मच त्याच्यासाठी होता, आमचा जन्म त्याच्यासाठी नाही. तुमचा जन्म कांदा भजी खाण्यासाठी आहे, क्रिकेट बघण्यासाठी आहे, बटाटे वडे खाण्यासाठी, एन्जॉय. त्यांचा जन्म त्याच्यासाठी होता, त्यांनी ते कार्य केलं. तुमचा जन्मच कशासाठी आहे हेच जर मुळात तुम्हाला जाणून घ्यायचं नसेल तर मग एन्जॉयमेंट ह्याच्या पलीकडे आयुष्यात काहीही उरत नाही आणि एन्जॉयमेंट करून कधीही मन भरत नाही. अध्यात्मातली एन्जॉयमेंट अनुभवून बघा, स्वानंदाचा सागर म्हणजे काय. दैववशात असेल तर पटकन हाती लागेल सुद्धा, फार कष्ट न घेता. पण ते दैववशामध्ये जे काय आहे ते वाचण्याची संधी तरी त्या सद्गुरूंना प्राप्त करून द्या. तुम्ही संधी प्राप्त करून द्या की आमच्या प्राक्तनात काय आहे सांगू दे त्यांना. कारण ते दयेचे सागर आहेत, ती दिनांचे माहेर आहे आणि माऊली आहे ना ती, ती तुम्हाला बरोबर त्या मार्गावर आणून सोडेल. म्हणूनच दासगणूंनी म्हटलं की अंधत्व आलंय, दारिद्र्य आहे, गात्र शिथिल झालेत, मला इकडे तिकडे कुठे पटकन जाता येत नाही, पण तुझी कृपा झाल्यावर स्वानंदाच्या सागरी पोहत राहे अहोरात्र. केवढं मोठं तत्वज्ञान सांगून ठेवलं. प्रत्येक अध्यायाच्या मंगलाचरणामध्ये त्यांनी काही ना काहीतरी परमेश्वराकडे लीन हीन दीन भावानी मागितलंय. पण ते मागणं कसं आहे, बाबा दिलं तर घेईन, आग्रह नाही. आणि त्याच्यामध्ये जो गजानन विजय ग्रंथाची पारायण करेल त्याच्यासाठी हा मंगलाचरणामध्ये प्रत्येक ठिकाणी बोध आहे. बाकी अध्यायामध्ये कथा आहे, पण हा जो पहिला जो पॅरेग्राफ किंवा पहिल्या ज्या काही ओव्या आहेत त्या जरी ठसवल्या मनामध्ये पहिल्या अध्यायापासून 21 अध्यायापर्यंत, तरी केवढा आत्मबोध दासगणू महाराजांनी केलेला आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. वर्षानुवर्ष ओव्या वाचतात माणसं, वर्षानुवर्ष पुढे जातात, ग्रंथ जागच्या जागीच राहतो आणि आतमध्ये काही ठसत नाही. आजूबाजूचा जो महासागर आहे पोथीच्या अवतीभोवती पसरलेला, तो तर कधीच हाती येत नाही, कारण तिथे जाण्याची इच्छाच होत नाही.
आमचा रोज एक अध्याय असतो, असू दे, तो अध्याय मुरवला किती, जिरवला किती, आतमध्ये झिरपवला किती आणि त्याच्यामधनं बोध किती निर्माण केला आतमध्ये, त्याला महत्व जास्ती आहे. गजानन विजय ग्रंथ प्रासादिक तर आहेच, पण दासगणूंच्या प्रत्येक अध्यायामधलं जे मंगलाचरण आहे ते जरी तोंडपाठ केलं, नुसतंच तोंडपाठ म्हणजे रट्टा मारून तोंडपाठ नाही करायचंय, ते आतमध्ये भिनवायचं, तर कितीतरी आत्मबोध तुम्हाला ह्या प्रत्येक मंगलाचरणात मिळेल. मग आता हे 8व्या अध्यायाचं मंगलाचरण आपण ऐकलं, पण 8व्या अध्यायामध्ये आपण कथा कोणत्या बघितल्या तर खंडू पाटलांवरती जे बालंट आलं, त्यांनी तळ्यापाशी एका त्या मऱ्याला त्यांनी मारलं होतं काठीने आणि त्यांच्यावरती ती केस झाली की आता उद्या ह्यांच्या घरात हातकड्या पडणार, पायामध्ये बेड्या पडणार. तर ते जे आहे ती कथा त्या 8व्या अध्यायामध्ये आहे. त्याच्यानंतर तैलंगी ब्राह्मणाला वेद म्हणून दाखवले आणि आपण कोण याची प्रचिती दिली महाराजांनी, त्याही कथा याच्यामध्ये आहेत. आणि नंतर कुठली कथा आहे की ब्रह्मगिरी गोसाव्याला त्यांनी जो उपदेश केला की ब्रह्मगिरी गोसावी काय म्हणाला होता की तुम्ही पोशीला मळ्यात वेडा पिसा नंगा धुत, आम्हा देण्या आयचित का मागे पुढे पाहता. मग त्याला तो अभिमान झालेला होता, तो नैनन छिंदंती श्लोकावरती तासन तास प्रवचन केलं त्यांनी. पण शेवटी लोकांना कंटाळा आला, ते म्हणाले हा नुसता शब्दछल चाललेला आहे, अनुभूतीचा प्रांत इथे कुठं दिसतच नाही. कारण लोकांना सवय लागली होती की अनुभूतीचा प्रांत, अनुभूतीचा जो बादशाह आहे, सम्राट आहे, तो या मळ्यामध्ये येऊन बसलाय कृष्णाजीच्या. ते म्हणाले होते ना की कृष्णाजी पाटलाला की तुझ्या मळ्यामध्ये येऊन काही दिवस राहावंसं वाटतं. तो शिव तिथे रमलेला, शंकराचं मंदिर होतं तिथे, तिथे महाराज काही दिवस राहिले होते. तेव्हा ही ब्रह्मगिरी गोसाव्याची कथा घडलेली आहे. मग त्यावेळेला ती पलंग पेटवला महाराजांनी, लीला केली, चिलमीची ठिणगी पडली पलंगावर, महाराज जिथे बसले होते त्या पलंगावरती तो पेटला. आणि तेव्हा ब्रह्मगिरीला ते म्हणाले की नैनन छिंदंती श्लोकावर व्याख्यान केलेस एक प्रहर, आता का मानितो दर या पलंगी बसण्याचा, बस या पलंगावर येऊन बस, दाखव मला तुझी सामक्ष. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः, ह्या श्लोकावरती भाष्य केलंयस ना. मग तू जर साधू असशील तर तुला शस्त्राची तरी भीती कशाला, अग्नीची तरी भीती कशाला, ह्या पलंगावरती बस आणि तो वैश्वानर कसा आजूबाजूनी तुझ्या खेळतो का तुला जाळतो त्याचा अनुभव तू घे.
कारण तो स्वतःला महंत फार मोठा साधू समजतो. तुम्ही पोशिला मळ्यात वेळा पिसा नंगा धुत, आम्हा देण्या आयाचित माग पुढं का पाहता. पाटलांना सांगतायत ही मंडळी, कृष्णाजी पाटला, त्यांना आयाचित कसलं हवं होतं? शिरापुरीचे आयाचित तुम्ही द्यावे आम्हा प्रथा, असं त्यांनी जे म्हटलेलं आहे. म्हणजे यांना भाकरी भाजी नको होती, त्यांना शिरापुरी खायची. मग शेवटी त्याला जेव्हा बोध केला ब्रह्मगिरी गोसाव्याला की बाबा शिरापुरीच्या आयचित खाण्यासाठी पृथ्वीवरती भटकू नको सगळीकडे. जे तत्व आहे, जे गुरुतत्व आहे ते नेमकं काय आहे त्याचा बोध करून घे. महाराजांनी त्याला अनंत प्रकारे बोध केला आणि मग त्याची अशी विरक्त वृत्ती झाली, कारण साधूच होता ना समोर, की कोणाही शिष्याला न भेटता तो प्रातःकाळी निघून गेला. कुठे गेला असेल ते त्याचं त्याला माहिती, पण त्यावेळेला त्याचा मार्ग महाराजांनी मोकळा करून दिला. जो भोंदू होता त्याला एका क्षणात महाराजांनी साधू करून टाकलं. का? तर त्याच्या दैववशात ती वेळ आलेली होती म्हणून. मग 8व्या अध्यायामध्ये ह्या सगळ्या सुरस कथा आहेत. आता आपण 9व्या अध्यायाच्या मंगलाचरणाकडे वळूया. मंगलाचरण काय आहे 9व्या अध्यायाचं? श्री गणेश आहे नमः. हे सगुण स्वरूपा रुक्मिणी वरा. पुन्हा पांडुरंगाकडे वळलेले आहेत, कारण आता पांडुरंग हा प्रिय विषय आहे. शिव हे पहिलं प्रेम आहे, पांडुरंग हा प्रिय आहे. कारण का आता वारकरी पंथाचा अंगीकार केलेला आहे, अनुयायी झालेले आहेत सद्गुरूंच्या उपदेशानंतर. दासगणू महाराजांबद्दल बोलतोय. हे सगुण स्वरूपा रुक्मिणीवरा, हे चंद्रभागा तटविहारा, श्री संत वरदा शारंगधरा, पतित पावना दयानिधी. लहाना वाचून मोठ्यांचा मोठेपणा न टिकेसाचा. हे वाक्य किती महत्वाचं आहे लक्षात घ्या तुम्ही. लहाना वास्तविक वाटेल काय व्यवहारातलं भाष्य आहे. घरात लहान मुलं असल्याशिवाय मोठ्या माणसांची किंमत मोठा म्हणून कशी कळणार? तसं नाही याचा अर्थ. आध्यात्मिक अर्थ लावून बघा. आता ज्याचा त्यांनी प्रत्येकाने आपापल्या बुद्धीने या प्रत्येक गोष्टीचा अर्थ लावून पाहावा की लहाना वाचून मोठ्यांचा मोठेपणा न टिकेसाचा, पतिता विण परमेश्वराचा बोलबाला होणे नसे. आम्ही आहो पतित म्हणून तुला म्हणतात पावन करता रुक्मिणीकांत, हे आता विसरू नको. परिस लोहाला सोने करी म्हणून त्याचे महत्व भूमीवरी, ओहोळ पोटी घे गोदावरी म्हणून म्हणती तीर्थ तिला. गावीचे होते लेंडव होळ गंगेसे मिळता गंगा जळ, कागविष्ठेचे झाले पिंपळ तयासी निंद्य कोण म्हणे. व्यंकटेश स्तोत्रामधल्या या ओव्या आहेत. मग तिथे त्याचाच आधार जणू काही घेऊन दासगणू म्हणतायत की परिसलोहाला सोने करी म्हणून त्याचे महत्व भूमीवरी, ओहोळ पोटी घे गोदावरी म्हणून म्हणती तीर्थ तिला. मग गावीचे होते लेंड ओहोळ ते सगळे त्या नदीच्या गंगेच्या पात्रामध्ये, गोदावरीच्या पात्रामध्ये येऊन मिसळतात. पण एकदा का त्या पात्रामध्ये ते अमंगळ काही मिसळलं की अमंगळ राहतच कुठे, ते तीर्थ बनून जातं. मग एकदा का साधक त्याच्या षडविकारांसकट षडरिपून सकट साधनेला जेव्हा बसतो, साधना मार्गावरती वाटचाल करायला लागतो, तरी मरेपर्यंत वासना, इच्छा, आकांक्षा सुटत नाहीत, कुठेतरी सूक्ष्म रूपात त्या राहतातच. पण सद्गुरू जेव्हा त्याला आपल्यामध्ये मिसळून टाकतात की नाही, तेव्हा त्या साधकाचाही सद्गुरू सारखाच आविष्कार घडायला लागतो. म्हणजेच गावीचे होते लेंड मोहळ, गंगेसी मिळता गंगाजळ, काग विष्ठेचे झाले पिंपळ, तयासी निंद्य कोण म्हणे. ह्या अनुषंगाने सद्गुरूंमध्ये जेव्हा साधक मिसळून जात, ती स्वरूपता, सलोकता, समीपता जेव्हा साधकाला प्राप्त होते, त्यावेळेला त्याच्यामधले विकार असोत, विषय असोत, ते सूक्ष्मात सूक्ष्म जरी राहिलेले असोत तरी त्याची काय तमा आहे. सद्गुरू तेही नाहीसं करून टाकतात.